डोंबिवलीतील MIDC परिसरातील एका कपड्याच्या कंपनीला पुन्हा एकदा आग लागली आहे. एरोसोल नावाच्या या कंपनीला 11:45च्या सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. या कंपनीत 70च्या वर अधिक कर्मचारी काम करत होते. मात्र त्यांनी आपल्या प्रसंगावधान राखून या कंपनीतून वेळेत पळ काढला. तसेच या ठिकाणी आग लागण्याच्या सुमारास काही घरगुती वापराचे सिलेंडर देखील उपस्थित होते, पण ते देखील कर्मचाऱ्यांनी बाहेर काढले. या ठिकाणी अग्निशमन दल तत्परतेने दाखल झालं आणि हे आग विझवण्याचे काम सुरू करण्यात आले. पोलीस फाटा तसेच योग्य ती सुरक्षा राखून या कंपनीने ही आग विझवण्याचे काम हाती घेतले होते. पण MIDC परिसरात कंपन्यांना आग लागण्याच्या घटना या नवीन नाही आहेत. योग्य ती खबरदारी न घेतल्यामुळे वारंवार आग लागण्याच्या घटना या घडतच असतात. याबद्दल नेमकं प्रशासन कधी काम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आगीची घटना कळताच तत्काळ अग्निशमन दलाने या ठिकाणी धाव घेतली. नेमके ही आग कशामुळे लागली, या आगीमागचं नेमकं कारण काय ते आपण समजून घेऊया. या ठिकाणी अग्निशमन विभाग असेल, राजकीय व्यक्ती असतील, तसेच कामा संघटनेचे अधिकारी देखील उपस्थित पाहायला मिळाले. त्यांनी या आगीबद्दल नेमके काय सांगितले ते आपण पाहूया.
में आग लगी है, क्या है अभी का अपडेट क्या है? सॉरी, मराठी, सॉरी.
साधारणतः 1:45च्या दरम्यान आग लागली होती. आपल्या गाड्या लगेच आलेल्या आहेत. आता 9 गाड्या इथे कार्यरत आहेत. तसेच महापालिकेचे टँकर आणि MIDCचे टँकर असं मिळून कंटिन्यू काम चालू आहे. जवळजवळ आग नियंत्रणात आहे.
कंपनी कसली होती आणि याच्यामध्ये आग लागण्याची काही?
कापडाची कंपनी आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची सदर कर्मचाऱ्यांनी सांगितलं आपल्याला.
कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर होते आणि याच्यामध्ये काय जीवितहानी वगैरे काय माहिती?
पूर्ण सर्चिंग केल्याशिवाय काही कळणार नाही. कर्मचारी काम करत होते, शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लगेच ते बाहेर पडले असं माहिती मिळते.
एरोसोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती, कपडा प्रोसेस करण्याची ती कंपनी आहे. तिथे ट्रान्सफॉर्मरमध्ये स्पार्क झाला, तो आवाज पण मोठा झालेला, आजूबाजूच्या कंपनीवाल्यांनी पण ऐकलेलं. तिथे स्फोट झाला म्हणून ते कंपन्यामध्ये कपडा बनवण्याचे त्यांचे जे स्टॉक होता पहिल्या माळ्यावर, तिथे ती ठिणगी उडाली आणि तिथे तो कपड्याने आग पकडली आणि ते मोठे हे झालेली, पसरलेली आग.
काही त्या कंपनीमध्ये कोण कामगार होते का वगैरे?
कंपनीमध्ये कामगार होते, पण ते बाहेर निघालेले आहेत. त्यांना तेवढा टाइम, सफिशियंट टाइम होता, ते सगळे बाहेर आलेले आहेत.
आता अपडेट काय आहे?
आता विझलेली आहे. आता आग पूर्ण विझण्यात, कम्प्लिटली आता हे विझवण्यात आलेली आहे. आता काही तिथे हे नाही. फक्त तिथे पाणी मारण्यासाठी फायर ब्रिगेड थांबवले. काही कपड्याच्या कंपनी आहे, तिथे आतमध्ये अजून काय गरमी वगैरे असेल आणि परत ती पकडू नये म्हणून तिथे एक दोन त्या फायर ब्रिगेड तिथे थांबवण्यात आलेली आहे.
त्या कंपनीमध्ये एकूण किती कामगार काम करत होते?
एकूण 40 एक वर्कर होते तिथे आणि ते पण निघालेले, सगळे बाहेरच निघालेले.
आणि त्या कंपनीमध्ये आपण जसं म्हणतो की सुरक्षेच्या वेळेला किंवा आग लागली तर काही आपण तिकडे काही प्रशिक्षण असतं, असं काही प्रशिक्षण देण्यात येतं तुमच्या वतीने?
हो, आपल्या कामामध्ये प्रत्येक महिन्यात एक एक सेफ्टी सेमिनार घेण्यात येतं. त्यांना कुठल्याही पर्यायी प्रकारचे काय असेल तर त्यांना सगळ्यांना ट्रेन करतो आपण आणि आपण सर्टिफिकेट पण देतो कामातर्फे. आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर पण त्या आमच्या कामाच्या बरोबरच असतात. त्यांची पण त्याच्यात साईन असते की सगळ्यांनी ट्रेनिंग घेतले, त्याचं आपण सर्टिफिकेट त्यांना सगळ्यांना देतो आपण.
आता या